नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे नऊ जुलै, वार आहे मंगळवार आणि उद्या आलेली आहे विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. दोन्ही चतुर्थींना विशेष महत्त्व दिलं जातं, परंतु जेव्हा विनायक चतुर्थी किंवा संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. विनायक चतुर्थीच्या दिवशी अंगारकी योग जो आहे तर तो वारंवार जुळून येत नाही. योगायोगाने आषाढ महिना हा सुरू झाला आणि आषाढ महिन्यातील पहिली चतुर्थी विनायक चतुर्थी आणि याच दिवशी अंगारक योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपण हे काही उपाय आणि सेवा करत असतो तर बाप्पा या सेवेला शीघ्र फळ देत असतात आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्या मनातील कितीही कठीण इच्छाही पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन सर्व दोष, संकट, अडचणी या संपूर्णपणे नष्ट होतील. असा हा उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येते तर त्या चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते आपण करत असतो. विनायक चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते जास्त करून केलं जात नाही, परंतु उद्या आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपण उद्या व्रत हे आवर्जून करायचं आहे. हा अंगारक योग आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा योग जो आहे तर तो वारंवार येत नाही आणि यामुळेच बाप्पांची विशेष कृपा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी उद्या आपल्याला सर्वांना व्रत करायचं आहे. लहान मुलांनी व्रत केल्याने बाप्पांवर त्यांची कृपा होते, अभ्यासात नोकरीत त्यांना यश मिळत असते. त्यामुळे जर तुमच्या घरात लहान मुलं आणि मुली असेल तर त्यांना आवर्जून तुम्ही हे व्रत करायला लावा. त्याचबरोबर आपल्याला स्वतःला सुद्धा हे व्रत करायचे आहे. हे व्रत जर आपण केलं तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकट, विघ्न जे आहेत तर ते बाप्पांच्या कृपेने दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे आणि ही वस्तू टाकल्याने आपल्याला नक्की कोणते फायदे होणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि तुम्ही प्रयत्न, कष्ट करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर बाप्पांच्या कृपेने कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मग तुमची इच्छा ही कुठलीही असू शकते. नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा इतर तुमची कुठलीही इच्छा असेल तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडचणी येत असेल, वारंवार तुमच्यात किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येत असेल, अडचणी येत असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये काही शत्रू असेल आणि या शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हे गुपित असेल किंवा तुम्हाला माहीत असेल किंवा तुम्हाला शत्रूंचे नाव माहीत नसेल किंवा तुमच्या घरातलेच एकमेकांचे शत्रू बनलेले असेल तर शत्रुदोष नष्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. यानंतर तुम्ही उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर लाल चंदन असेल, थोडंसं लाल चंदन जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. लाल चंदन नसेल तर तुम्ही पिवळं चंदन देखील टाकू शकता. यानंतर तुम्हाला आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असणारी वस्तू म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य हे आपल्या सर्वांनाच घरामध्ये असतंच असं नाही, एकही घर नसेल की त्या घरामध्ये पंचगव्य जे आहे तर ते पूजेमध्ये वापरलं जात नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, पंचगव्य घ्यायचं आहे आणि हे पंचगव्य तुम्हाला संपूर्ण तुमच्या अंगाला लावून घ्यायचं आहे. अगदी डोक्यापासून ते खाली पायापर्यंत हे पंचगव्य तुम्हाला संपूर्ण अंगाला लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला पाण्यामध्ये सांगितल्याप्रमाणे लाल किंवा पिवळं चंदन जे आहे तर ते टाकायचं आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्ही ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता. हे स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. बाप्पांना तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाचे फूल, दुर्वा जे आहेत तर त्यांना अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी पण तुमच्या मनात इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी किंवा तुमच्या जीवनामध्ये इतर कुठल्या अडचणी असेल तर त्या लवकरात लवकर नष्ट व्हाव्या अशी मनोभावे श्रद्धेने तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला व्रत देखील करायचं आहे. न चुकता स्त्रिया, पुरुष, मुलं, त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया असतात त्यांनी सुद्धा हे व्रत आवर्जून करायचं आहे.
गर्भवती स्त्रियांनी हे व्रत केल्याने त्यांचं होणारं जे बाळ आहे तर ते खूप चांगलं जन्माला येतं. त्याची बुद्धी जी आहे तर ती खूप शार्प बनते, तीक्ष्ण असते आणि बाप्पांची कृपा त्या बाळावरती झालेली असते. त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी सुद्धा हे व्रत जे आहे तर ते करू शकता. मुलांनी सुद्धा या दिवशी व्रत करायचं आहे आणि हे व्रत करत असताना संकल्पयुक्त तुम्ही हे व्रत करू शकता. जेव्हा तुम्ही सकाळी बाप्पांची पूजा करणार आहात त्यावेळी पूजा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुमची इच्छा व्यक्त करा आणि संकल्पयुक्त हे व्रत केल्याने नक्कीच तुमची मनोकामना जी आहे तर ती पूर्ण होते. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस तुमच्या घराजवळ असणाऱ्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जा. तिथे जाताना सोबत तुम्ही नैवेद्य घेऊन जाऊ शकता, जसे की मोदक, लाडू आहे तर ते तुम्ही मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकता आणि तिथे प्रसाद म्हणून तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही नसेल किंवा बाप्पांची मूर्ती ही खंडित झालेली आहे, तुटलेली आहे किंवा खराब झालेली आहे तर तुम्हाला उद्याच्या दिवशी बाप्पांची मूर्ती ही घेऊन यायची आहे. उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करायला खूप महत्त्व आहे. म्हणून ज्यांच्या घरात अजूनही बाप्पांची मूर्ती नाही आहे किंवा सांगितल्याप्रमाणे खराब झालेली असेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून आवर्जून तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही घेऊन या. आणल्यानंतर बाप्पांची पंचामृत किंवा शुद्ध पाणी अभिषेक करा आणि बाप्पांची मूर्ती ही आपल्या घरामध्ये स्थापित करा. बघा, बाप्पा हे आपल्या घरामध्ये असल्याने आपल्या घरावर कधीच वाईट संकट, विघ्न हे येत नाहीत. आलेली संकट, विघ्न जी आहेत तर ती बाप्पांच्या कृपेने संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या कुटुंबाचे संरक्षण होत असतं. यामुळे आपल्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती ही असायलाच हवी. गणपती बाप्पा हे जे आहेत ते सर्वप्रथम पूजनीय देव आहेत. आपल्या घरामध्ये सर्व देव असेल पण बाप्पांची मूर्तीच नसेल आणि तुम्ही कितीही सेवा उपासना केल्या तरीही तुम्हाला त्या सेवेचं फळ प्राप्त होत नाही. त्यामुळे कोणतीही सेवा, कोणतीही पूजा जी आहे तर ती बाप्पांच्या सेवेनेच केली जाते. म्हणूनच आपल्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.